Hello, YouTube Marathi रेसिपीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे एक अशा हेल्दी प्रीमिक्सची रेसिपी, हेल्दी पावडरची रेसिपी, जी 1 ते 1.5 महिना तुम्ही आरामात स्टोअर करून ठेवू शकता आणि अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणीही हे वापरू शकतो. सगळ्यात मेजर यूज याचा आहे जे आपण पेडियाश्युअर, कॉम्प्लॅन, हॉर्लिक्स वगैरे मुलांसाठी दुधात घालायची जी पावडर आहे ना, ती आपण रिप्लेस करू शकतो. मार्केटमध्ये ज्या पावडर मिळतात ना, त्याच्यामध्ये जनरली शुगर कॉन्टेंट खूप जास्त असतं, ॲडिशनल प्रिझर्वेटिव्ज आणि फ्लेवर्स खूप जास्त असतात. त्यामुळे मी सजेस्ट करेन की एकदा हे homemade health drink powder नक्की ट्राय करून बघा. खूप मस्त हेल्दी आहे, टेस्टी आहे. तर सगळे जिन्नस जे मी मेन्शन केलेले आहेत ते आपण एका सम क्वांटिटीमध्ये घ्यायचे आहेत. मी 1/4 कप घेतलेले आहेत. काजू, बदाम, वॉलनट, पिस्ता, ओट्स आणि मखाणा एवढेच जिन्नस मी याच्यामध्ये वापरलेले आहेत. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेन की सगळ्यात आधी थोड्या प्रमाणात तयार करून बघा, मुलांना आवडतं आहे का बघा, किंवा तुम्हाला कोणते नट्स कमी जास्त करायचे असतील, कोणते पर्टिक्युलरली ॲलर्जी असेल, आवडत नसेल तर ते तुम्ही याच्यामध्ये वगळू शकता किंवा अजून काही ॲडही करू शकता. तर ह्याचं भाजलं जाण्याचं जी वेळ असते ना, ती सगळ्या नट्सची वेगवेगळी असते. त्यामुळे मी काजू आणि बदाम सगळ्यात आधी भाजून घेतलेले आहेत. स्लो गॅसवर आरामात भाजून घ्यायचे आहेत, कारण ते आतूनही छान रोस्ट झाले पाहिजेत. त्यानंतर वॉलनट्स म्हणजे अक्रोड जे असतात ते आणि पिस्ताशिओज मी भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर मखाणा जे हल्ली खूपच हेल्दी स्नॅक म्हणून कन्सिडर केलं जातं, तेही आपण भाजून घ्यायचे आहेत. आणि रोल्ड ओट्स मी घेतले आहेत, जे इन्स्टंट ओट्सचे प्रकार मार्केटमध्ये मिळतात ना, क्वेकर ओट्स वगैरे, ते ओट्स तुम्ही जनरली वापरू शकता, खूप हेल्दी असतात. आणि या सगळ्या गोष्टी मी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. एका स्टीलच्या थाळीमध्ये मी याला पसरवून थंड करायला ठेवलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. याच्यामध्ये तुम्हाला अजून कोणत्या फ्लॅक्स सीड्स किंवा अजून कोणत्या सीड्स ॲड करायचे असतील ना, तर तुम्ही करू शकता. पण मी हे जे बनवलेलं आहे ते खूप सेफ आहे. त्याच्यामध्ये खूप ॲडिशनल फ्लेवर्स नाही आहेत किंवा वेगळ्या प्रकारचे नट्स मी वापरले नाही आहेत, जेणेकरून लहान मुलांनाही हे खूप आवडतं. तर हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित गार करून घ्यायचे आहेत आणि मग मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे आहेत. गरम गरम प्लीज फिरवू नका, नाहीतर मग त्याच्यामध्ये मॉइश्चर बसतं आणि नट्स असतात, त्यामुळे ते एकदम थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहेत. आणि मिक्सरमधनं बारीक करताना हे पल्स मोडमध्ये करायचं आहे, म्हणजे चालू करून 2 ते 3 सेकंदात बंद करायचं, परत चालू करायचं, 2-3 सेकंदात बंद करायचं आणि एकदा दोनदा मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने पावडर झाल्यानंतर आपण यालाही चाळून घ्यायचे आहे, जेणेकरून खूप फाईन पावडर आपल्याला मिळेल. आणि जे हार्ड थोडेसे हे तुम्ही बघू शकता काही काही नट्सचे तुकडे राहिलेले आहेत, ते पुन्हा एकदा आपण मिक्सरमधनं फिरवू शकतो. कारण जेव्हा आपण मुलांना दुधात मिक्स करून देतो ना, त्यांना असे ते नटी तुकडे आलेले मुलांना आवडत नाहीत. त्यामुळे जितकी स्मूथ फाईन पावडर करता येईल तेवढी फाईन पावडर आपल्याला प्रयत्न करायचा आहे. बाहेरच्या मार्केटसारखी फाईन पावडर होऊ शकत नाही, कारण ते फॅक्टरीमध्ये तयार करतात. त्यामुळे घरच्या घरी जेवढी पॉसिबल आहे तेवढी करायची आहे.
नंतर 1/4 कप मी याच्यामध्ये गुळाची पावडर घातली आहे आणि त्याच्या अर्ध्या प्रमाणात मी कोको पावडर म्हणजे 4 चमचे कोको पावडर घातली आहे. कोको पावडर हे फार न्यूट्रिशियस वगैरे नसतं, फ्लेवरसाठी मी ॲड केलेलं आहे जेणेकरून मुलांना हे खूप आवडेल आणि त्याच्याने काही नुकसानही होत नाही आहे. गुळाची पावडर तुम्ही कमी जास्त करूच शकता, पण गूळ थोडा प्रकृतीने गरम असतो, त्यामुळे तुम्हाला चालत असेल त्याप्रमाणे ते ॲड करा. तुम्ही बघू शकता आता ही खूप फाईन पावडर आपल्याला मिळालेली आहे आणि ही एअरटाईट कंटेनरमध्ये 1 ते 1.5 महिना व्यवस्थित राहते. लगेच एअरटाईट कंटेनरमध्ये टाकू नका, थोडीशी अशी ढवळून घ्या, त्याच्यामध्ये एरेशन येऊ दे, थोडंसं ते थंड होऊ दे, कारण मिक्सरमधनंही थोडीशी हीट निर्माण होते, त्यामुळे व्यवस्थित त्याला ढवळून घ्या. अशी मोकळी मोकळी पावडर झाल्यानंतरच एअरटाईट कंटेनरमध्ये याला स्टोअर करून ठेवा. अगदी आपणही सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपल्याला खायला काही रेडी अवेलेबल नसतं, सकाळी सकाळी 2 चमचे आपण हे खाल्ल्यानंतर लगेच आपल्याला एनर्जी मिळते सकाळची कामं झटपट सुरू करण्यासाठी. ब्रेकफास्ट करायलाही काही लोकांना वेळ मिळत नाही, त्यामुळे अगदी दुधात घालून हे फक्त ब्रेकफास्ट म्हणून वापरलं तरीही खूप चांगली गोष्ट आहे आणि कोणत्याही डेझर्ट्समध्ये सुद्धा हे तुम्ही यूज करू शकता, तर ते तुमच्या क्रिएटिव्हिटीवर आहे, नक्की ट्राय करून बघा.